ठाणे पोलिसांच्या एन्काउंटर प्रकरणी हायकोर्टाचा निर्णायक आदेश. मुंबई उच्च न्यायालयाने बदलापूरमध्ये लैंगिक अत्याचाराच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेल्या अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणात ठाणे पोलिसांवर कठोर भूमिका घेतली आहे. सोमवारी कोर्टाने पाच पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची शिफारस केली आहे. दंडाधिकाऱ्यांच्या चौकशीत शिंदेंचा खून टाळता आला असता, असे स्पष्ट झाले आहे. पाहुयात नेमकं काय घडलं. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये अक्षय शिंदे याला तळोजा तुरुंगातून चौकशीसाठी ठाण्याला नेलं जात होतं. पोलिसांनी दावा केला की शिंदेने एका पोलीस शिपायाकडून बंदूक हिसकावून घेतली आणि त्याला जखमी केलं. या प्रसंगी दुसऱ्या पोलीस शिपायाने शिंदेवर गोळीबार करून त्याला ठार केलं. न्यायालयीन चौकशीतील निष्कर्षावरून ठाणे दंडाधिकाऱ्यांनी सादर केलेल्या अहवालानुसार गोळीबाराचा प्रकार एका चालत्या वाहनात घडला. शिंदेंच्या हातांचे ठसे बंदुकीवर आढळले नाहीत आणि गोळीबाराच्या वेळी गनशॉट रेसिड्यूही सापडले नाही. पोलिसांना परिस्थिती सहजतेने हाताळता आली असती, मात्र बळाचा अनावश्यक वापर केल्याचे दिसून आले. शिंदेच्या पालकांनी हा प्रकार बनावट एन्काउंटर असल्याचा आरोप केला होता. दंडाधिकाऱ्यांच्या चौकशीत त्यांच्या या दाव्याला बळ मिळाले आहे. हायकोर्टाच्या न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि नीला केदार गोखले यांच्या खंडपीठाने या प्रकरणी तातडीने एफ आय आर दाखल करण्याचे निर्देश दिले. अहवालातील निष्कर्ष आणि पुरावे विचारात घेतल्यावर न्यायालयाने कठोर भूमिका घेतली आहे. सरकारी वकील हितेन वेणेगावकर यांनी अहवाल मानवाधिकार आयोगाकडे पाठवण्याचे आश्वासन दिले आहे. अशा प्रकारे ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये बदलापूरमधील एका शाळेत दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याच्या आरोपाखाली शिंदेवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. अटकेनंतर त्याला न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आले होते. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्याच्या पत्नीने दाखल केलेल्या दुसऱ्या प्रकरणाच्या चौकशीसाठी त्याला तळोजा तुरुंगातून ठाण्याला नेले जात असताना एन्काउंटर घडला. पुढील चौकशी सीआयडीकडे हस्तांतरित करण्यात आली आहे. हायकोर्टाने या प्रकरणाची चौकशी गुन्हे अन्वेषण विभागाकडे म्हणजेच सीआयडीकडे सोपवली आहे. या चौकशीच्या पार्श्वभूमीवर पुढील कारवाई होण्याची अपेक्षा आहे.